कोल्हापूर आणि इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीसाठी 15 जानेवारीला मतदान होत आहे, तर 16 तारखेला मतमोजणी होणार असून मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी कोल्हापूर पोलीस दल सज्ज झालंय. मतदारांना प्रलोभनं दाखवणं अथवा दमदाटी करणे अशा प्रकारांवर कठोर कारवाई होणार असल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. संपूर्ण जिल्ह्यात पोलीस अधीक्षकांसह 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 8 उपअधीक्षक, 20 पेक्षा अधिक वरिष्ठ अधिकारी, 1000 पोलीस आणि 1300 होमगार्ड तैनात असणार आहेत.
कोल्हापूर आणि इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुका 10 वर्षानं होत आहेत. प्रचंड ईर्ष्या आणि चुरस असलेले अनेक प्रभाग राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहेत. त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्ताचं कडेकोट नियोजन केलंय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी यापूर्वीच सराईत गुन्हेगारी टोळ्यांना मोका लावलाय, तर काही टोळ्यांना जिल्ह्यातून हद्दपार केलंय. काही समाजकंटकांकडून वैयक्तिक बॉन्ड लिहून घेतले आहेत. कायदा सुव्यवस्था राखणं आणि निवडणूक काळात मतदारांना दडपशाही, दमदाटी होणार नाही याची पोलीस दलाकडून दक्षता घेतली जात असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं.
पैसे वाटपच्या काही कंप्लेंट असतील तर ताबडतोब मला माहिती द्या. उडनदस्ते जे फ्लाइंग स्क्वॉड आहे महसूल विभागाचे ते पण कार्यरत आहे. आमची पण वेगळे टीम, महसूल विभागाचे वेगळे सेक्टर, आमचे सेक्टर पेट्रोलिंग, सगळे नाकाबंदीचे पॉईंट्स असतील, SSTचे पॉईंट असतील, सगळे योग्यतेप्रमाणे कार्यरत आहे. दोघे नगरपालिकामध्ये बंदोबस्तमध्ये आम्ही स्वतः SP additional, दोघे ठिकाणचे ॲडिशनल SP, DYSP, जिल्ह्याचे 8 DYSP, PI, API, PSI आणि 1000चे वरती अंमलदार आणि 1300 होमगार्ड, सगळे होमगार्डचं नियोजन झालेलं आहे. असा एक नियोजन त्या दिवशी असेल आणि SRP सुद्धा त्या दिवशी इलेक्शनच्या आधी 3-4 दिवसाआधी SRP पण रिपोर्ट करतील आणि वेगळे काउंटिंगचे बंदोबस्त असतील किंवा वेगळे ठिकाण असतील त्या ठिकाणी SRPच्या योग्य तो डिप्लॉयमेंट होईल. तर असं जिल्ह्यामध्ये 41 लोकेशन जे आहे यांच्यावरती आम्ही जास्त कन्सन्ट्रेट केलेलं आहे, तिकडे योग्य तो प्लॅनिंग केलेली आहे. तर परत एकदा सगळे लोकांना आवाहन करतो की शांतताने मतदान करा आणि कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणार नाही अशी कोल्हापूर पोलीसने योग्य तो तयारी केलेली आहे.
मतदारांना प्रलोभनं दाखवणं किंवा दमदाटी करणं हा गंभीर गुन्हा आहे. त्यावर पोलिसांचं विशेष लक्ष असल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. प्रत्येक मतदान केंद्र, मतमोजणी स्थळ आणि स्ट्रॉंगरूमच्या ठिकाणी पोलीस फौजफाटा तैनात असणार आहे. संपूर्ण जिल्ह्यात निवडणुकीसाठी 1000 पेक्षा अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसंच 1300 होमगार्ड तैनात असतील.